अहंकारी वडिलांनी मुलासोबत हे कृत्य केलं, ज्यामुळे पूर्ण देश हादरला. आजची घटना अशी आहे की एका क्रूर बापाने, एका अहंकारी बापाने आपल्या पोटच्या गोळ्यासोबत हे काय क्रूर कृत्य केलंय. हृदयाला पिळवटून टाकणारी घटना आहे. एक बाप आपल्या मुलासोबत असं कसं करू शकतो, असं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. जगातलं सगळ्यात पवित्र नातं कोणतं, तर आई वडिलांचं आणि मुलांचं. पण काय होईल जेव्हा जन्म देणारे हातच आपल्या पोटच्या गोळ्याचा जीव घ्यायला उठतील? विश्वास बसणार नाही, पण आजची कहाणी अशाच एका बापाची आहे. मुलाने एक चूक केली, त्या चुकीमुळे बापानं हे निर्घृण कृत्य केलंय. ही घटना आहे विक्रमची. विक्रम उस्मानाबाद जिल्ह्यातील सोनवाडी गावातील एक साधा सरळ तरुण. डोळ्यात भविष्याची स्वप्न, मनात काहीतरी मोठं करून दाखवण्याची जिद्द. घरची परिस्थिती बेताचीच, पण विक्रम मेहनती आणि समाधानी होता. त्याचा स्वभाव शांत, मनमिळाऊ आणि गावातल्या प्रत्येकाशी आपुलकीने वागणारा. आई वडिलांना परमेश्वर मानणारा. विक्रमनं गावातून शालेय शिक्षण पूर्ण करून पुढे औरंगाबादला एका चांगल्या कॉलेजमध्ये पदवी मिळवली. तो हुशार नसला तरी त्याची चिकाटी होती. त्याला माहीत होतं की शिक्षणच गरिबीतून बाहेर काढू शकतं. त्याला लवकरच पुण्यातील एका नामांकित IT कंपनीत नोकरीही मिळाली. इथूनच त्याच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळाली. विक्रमच्या कुटुंबात त्याचे वडील दादासाहेब पाटील, आई आणि लहान भाऊ सुरेश आणि एक बहीण होती, जिचं लग्न होऊन ती सासरी गेली होती. दादासाहेब पाटील ही गावातले प्रतिष्ठित आणि मानी व्यक्ती होते, पण त्यांचा स्वभाव अत्यंत रागीट, हट्टी आणि परंपरावादी होता. आपल्या प्रतिष्ठेला आणि शब्दाला ते सर्वस्व मानत होते. त्यांच्या मनाविरुद्ध घरात एक पानही हलत नसे. विक्रम हा त्यांचा मोठा मुलगा, त्यामुळे त्याच्याकडून त्यांना खूप अपेक्षा होत्या. त्यावर त्यांचं प्रचंड नियंत्रण होतं. पण विक्रम आधुनिक विचारांचा. त्याला जातपात, मानपान या पलीकडचं जग खुणावत होतं. तो माणसांना महत्त्व द्यायचा, त्यांच्या नावा आडनावाला नाही, त्याच्या जातीपातीला नाही. त्यामुळे त्याचे आणि त्या दादासाहेबांचे अनेकदा खटके उडत. भाऊ सुरेश मात्र वडिलांच्या धाकात वाढलेला, शांत आणि काहीसा आज्ञाधारक होता. पुण्यात नोकरी करत असताना एक कॉमन मित्राच्या पार्टीत विक्रमची ओळख झाली प्रियाशी. प्रिया नाशिकची, सुशिक्षित आणि समजूतदार. विक्रम सारखीच मनमिळाऊ. दोघांचे विचार जुळले, मन जुळले आणि हळूहळू मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. विशेष म्हणजे प्रिया देखील विक्रमच्या समाजातीलच होती. त्यामुळे विक्रमला कुठेतरी वाटलं की घरचे लग्नाला सहज होकार देतील. प्रियालाही विक्रमच्या साध्या आणि प्रामाणिक स्वभावाने जिंकून घेतलं होतं. दोघांनी मिळून सुखी संसाराची स्वप्न रंगवली होती. एकमेकांना आधार देत, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधत ते जवळपास 2 वर्षे एकत्र होते.
जेव्हा विक्रम आणि प्रियाने लग्न करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा विक्रमने धाडस करून घरी फोनवरून दादासाहेबांना सांगण्याचा प्रयत्न केला. पण प्रेमविवाह हा शब्द ऐकताच दादासाहेब संतापले. मुलगी कोणी असो, आमच्या मर्जीशिवाय घरात काहीच होणार नाही. आम्ही ठरवू तिथेच लग्न करायचं, हे त्यांनी अंतिम उत्तर दिलं. विक्रमने त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. अखेर विक्रम आणि प्रियाने कोणालाही न कळवता साधेपणाने आळंदीला जाऊन देवाच्या साक्षीनं लग्न केलं. लग्नानंतर त्यांनी पुण्यातच एका लहानशा भाड्याच्या घरात आपला संसार थाटला. विक्रम नोकरी करत होता, प्रिया घर सांभाळत होती. दोघेही खूप आनंदात होते. रविवारची सकाळ होती. विक्रम आणि प्रिया एकत्र चहा घेत गप्पा मारत होते. तेवढ्यात विक्रमच्या मोबाईलवर दादासाहेबांचा फोन आला. पलीकडून फक्त एवढाच आवाज आला, गावाले, महत्वाचं बोलायचं आहे. विक्रमचा चेहरा क्षणभर चिंतेने ग्रासला. काही झालंय का बाबा, ठीक आहेत ना? प्रियाने काळजीनं विचारलं. नाही, तसं काही नाही, फक्त बोलवत आहे. कदाचित त्यांना त्यांची चूक कळली असेल आणि ते आपल्याला स्वीकारायला तयार झाले असतील. विक्रम एका आशेने हसला. प्रिया त्यांना निरोप देतच म्हणाली, लवकर परत या, मी वाट बघेन. विक्रम हसून घरातून बाहेर पडला. त्याला काय कल्पना होती की प्रियासोबतची त्याची शेवटची भेट असेल. तिचं ते काळजीनं बघणं तो शेवटचं अनुभवत असेल. विक्रम गावात पोहोचल्यानंतर दादासाहेबांनी त्याला थेट शेतातच भेटायला बोलवलं. विक्रम शेतावर पोहोचला तेव्हा तिथे फक्त दादासाहेब आणि भाऊ सुरेश उपस्थित होते. शेतावर पोहोचताच दादेसाहेबांनी थंड आवाजात त्याला विचारलं, लग्न केलंच म्हणे परस्पर, आता काय दिवे लावणार आहेस? विक्रमने धीर एकवटून उत्तर दिलं, बाबा, मी नोकरी करतोय. आम्ही दोघे खूप खुश आहोत. प्रिया खूप चांगली मुलगी आहे. हे ऐकताच दादासाहेबांचा चेहरा रागानं लाल झाला. त्यांनी औंढा गिळला. त्या क्षणी सुरेशने बाजूला लपवले एक धारदार कोयत्यासारखं शस्त्र दादासाहेबांच्या हातात दिलं. काही कळायच्या आत, काही न बोलता दादासाहेबांनी विक्रमच्या मानेवर मागून पहिला वार केला. विक्रम किंचाळला, पण क्षणार्धात दुसरा, तिसरा वार झाला. विक्रम रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळला. त्यानं शांत शेतात फक्त पक्षाचा आवाज होता. विक्रमच्या शेवटच्या घरघरीचा आवाज घुमत होता. त्याचं शरीर अजूनही थरथरत होतं, पण त्याचे डोळे अजूनही वडिलांकडे आत्मविश्वासाने आणि एका प्रश्नाने बघत होते. बाबा, मी तर तुमचीच मुलगी निवडली होती. प्रेम करणं एवढा मोठा गुन्हा होता का? त्याचे हे कदाचित शेवटचे शब्द ठरले. शेजारच्या शेतात काम करणाऱ्या काही शेतकऱ्यांनी ही भीषण घटना दुरून पाहिली आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना खबर दिली. स्थानिक पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर सूर्यवंशी यांनी आपल्या टीमसह घटनास्थळी धाव घेतली. विक्रमचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. चेहरा गंभीर आणि शरीर ओळखण्यापलीकडे छिन्नविच्छिन्न झाले होते. तपास सुरू झाल्यावर विक्रमच्या मोबाईलचे कॉल डिटेल्स, गावकऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार काही तासातच पोलिसांना हे स्पष्ट झालं की त्याची हत्या ही बाहेरच्या कुणी नाही, तर त्याच्या वडिलांनीच केली होती. पोलिसांनी तात्काळ दादासाहेब पाटील आणि सुरेश पाटील यांना खुनाच्या आरोपाखाली अटक केली. इकडे पुण्यात प्रिया दिवसभर विक्रमच्या फोनची वाट पाहत होती. संध्याकाळ झाली, रात्र झाली, पण विक्रमचा फोन आला नाही, तो परतलाही नाही. तिने अनेकदा फोन लावला, तो बंद येत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस स्टेशनमधून प्रियाला फोन आला, तुमचे पती विक्रम शिंदे यांचा मृतदेह सापडला आहे, तुम्हाला ओळख पटवण्यासाठी बोलवण्यात आलं. हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीन सरकली. ती धावत पळत छत्रपती संभाजीनगर मार्गे सोनवाडीला पोहोचली. शवगृहात विक्रमचा तो छिन्नविच्छिन्न चेहरा पाहून तिचा आक्रोश आभाळाला भिडला. ती तिथेच कोसळली. का केलं असं? फक्त प्रेमच तर केलं होतं आम्ही. ज्या सासऱ्याला ती देव मानत होती, त्यांनीच त्याच्या सौभाग्याला संपवलं होतं. पोलिसांनी दादासाहेब आणि सुरेश यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली. समाजाने या अमानुष कृत्याला तीव्र शब्दात निंदा केली. अनेक सामाजिक संघटनांनी ऑनर किलिंग विरोधात आवाज उठवला. आपल्या मुलामुलींच्या भावनांचा, त्यांच्या आवडीनिवडींचा मान प्रतिष्ठेच्या नावाखाली चिरडून टाकण्याच्या अशा क्रूर प्रवृत्तीचा निषेध करण्यात आला. प्रिया आज एकटी आहे. पोलिसांनी पुढे दादासाहेब आणि सुरेश यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळली आहे. आज प्रिया एकटी आहे. तिच्या डोळ्यात अश्रू आहे, पण त्याचबरोबर एक अंगार आहे. न्यायासाठी लढण्याची एक जिद्द आहे. ती म्हणती, मी लढेन तर विक्रमसाठीच, आमच्या प्रेमासाठी आणि अशा हजार तरुण तरुणासाठी जे आजही खोट्या प्रतिष्ठेच्या आणि जातीयवादाच्या पिंजऱ्यात अडकलेले आहेत. मला फक्त न्याय नकोय, तर अशी मानसिकता बदलण्यासाठी मी काम करेन, जेणेकरून दुसरा कोणताही विक्रम आणि प्रिया बळी जाणार नाही. ही घटना आपल्याला विचार करायला लावते. जन्मदात्यांनीच आपल्या मुलाचा जीव घेण्याइतकी ही तथाकथित प्रतिष्ठा आणि परंपरा खरंच मोठी आहे का? प्रेम करणं हा गुन्हा कधीपासून झाला? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका स्त्रीच्या इच्छेचा, तिच्या निवडीचा आदर आपण कधी करायला शिकणार? ही फक्त एका विक्रमची कहाणी नाही, तर अनेक विक्रमची आहे जे आजही आपल्या मूलभूत हक्कासाठी लढत आहे. यातून आपण काय शिकायला हवं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.